भारतीय इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील गौरवशाली इतिहास तरुण पिढीला माहीत व्हावा व मराठी मातीच्या परंपरेला आणि छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांच्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या गडकिल्ले स्पर्धा दोन हजार पंचवीसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती माळजाई उद्यान समितीचे अध्यक्ष प्रमोद निंबाळकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. माळजाई उद्यान समिती यांच्या विद्यमाने ही स्पर्धा माळजाई मंदिर परिसरातील उद्यानामध्ये पार पडली. यावेळी बोलताना पुढे प्रमोद निंबाळकर म्हणाले की या गडकिल्ले स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, इतिहास प्रेम आणि वारसा संवर्धनाची जाणीव दृढ झाली आहे. पुढील वर्षी ही स्पर्धा मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात येणार असून या स्पर्धा आयोजित करण्यासाठी विशेष करून उद्यान समितीचे सर्व पदाधिकारी व लायन्स क्लब फलटणचे सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे सांगून पुढे ते म्हणतात, या स्पर्धेत फलटण शहरातील जवळपास शंभर युवकांनी सामूहिक सहभाग नोंदवला. प्रत्येक संघाने आपल्या आवडीच्या गड किंवा किल्ल्याचे प्रतिरूप मॉडेल, इतिहास, संरचना आणि संरक्षण महत्त्व यावर आधारित सादरीकरण केले. या स्पर्धेत राजगड, तोरणा, पद्मदुर्ग, मुरुड जंजिरा, प्रतापगड यांसारख्या प्रमुख किल्ल्यांची आकर्षक मॉडेल्स प्रदर्शित करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उद्यान समितीचे सचिव विजयकुमार पाटील म्हणाले की या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना इतिहासाचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला आणि आपला सांस्कृतिक वारसा जपण्याची प्रेरणा मिळाली. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी किल्ल्यांचा इतिहास, बांधकाम तंत्र आणि त्या काळातील शौर्यगाथा यांचे प्रभावी सादरीकरण केले. यावेळी फलटण शहरातील मुधोजी लायन्स क्लबचे अध्यक्ष अर्जुन घाडगे, उद्योजक राजेश गरवालिया, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक दिलीपराव शिंदे, लायन बापूराव जगताप इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. गेली दोन दिवस हजारो युवक युवती, लहान मुले तसेच त्यांच्या पालकांनी हे किल्ले पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे आढळून आले. यावेळी संयोजकांच्या वतीने सांगण्यात आले की आपल्या तरुण पिढीने या किल्ल्यांबद्दल अभिनंदन बाळगावा, त्यांचे संवर्धन व्हावे या उद्देशाने ही किल्ले स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती दिली.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.